सातारा बाजार समितीची इमारत पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातील आधुनिक बाजार समिती ही साताऱ्यातील बाजार समिती असेल, असे गौरवोद्गार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. सातारा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले व्यापार संकुल उपबाजार खिंडवाडी या भव्य व्यापारी संकुलनाचा भूमिपूजन सोहळा आज शुक्रवारी 9 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले व बाजार समितीचे पदाधिकारी तसेच जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख आदी उपस्थित होते. शेतकरी व व्यापाऱ्यांसाठी उपबाजार समितीच्या संकुल उभारणी होत आहे, याचा आनंद होत आहे. संकुल उभारणीच्या माध्यमातून कैलासवासी श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले यांचीही स्वप्नपूर्ती होणार आहे. शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना चांगले बाजार सोयीसुविधा मिळाल्यानंतर शेतकऱ्यांच्या उत्पादनालाही चांगले दर मिळतील. सातारा जिल्हा शूरवीरांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा जिल्हा आहे. हा जिल्हा फळ पिकांबरोबर अनेक पिके घेत आहे. येथील उत्पादन महाराष्ट्राबरोबर देशातही जात आहे, असेही यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. दरम्यान, उपबाजार समितीचे व्यापारी संकुल 5 स्टार पद्धतीने उभारण्यात येणार असून हे संकुल 15 एकर जागेत उभारले जाणार आहे. शेतकरी, व्यापारी व ग्राहकांसाठी सोयीसुविधा असणार आहेत. या संकुलनाच्या उभारणीमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाबरोबर शहराचाही विकास होईल, असे आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी यावेळी सांगितले.
मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. साहेब, आम्ही आज जो उपबाजार अभयसिंह महाराजांच्या नावाने इथं उभा करतोय, हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. आम्ही एक नुसती बाजार समिती इथं उभा करायला चाललो नाही, तर 5 स्टार बाजार समिती ही उभा करण्याचा आमचा संचालक मंडळाचा सर्वांचा मानस आहे की ज्या बाजार समितीमध्ये शेतकरी आणि व्यापारी आणि येणार ग्राहक जे असतील या सगळ्यांना चांगल्या सेवा सुविधा आणि चांगल्या पद्धतीनं व्यवसाय, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मालाला दर, त्याचबरोबर गोडाऊन, कोल्ड स्टोरेज, सर्व संपूर्ण हे सगळी मिळून आम्हाला 15 एकर जमीन ही आमच्या मालकीची सातारा मार्केट कमिटीच्या आहे. याच्यामध्ये जर आपल्याला थोडेफार डिटेल आम्ही दिलेले आहेत. थोडा कार्यक्रम जरा गडबड झाली, गडबडीत होतोय तर अनेक वर्षाच्या लढ्यानंतर ही जागा आम्हाला मिळालेली आहे.
ते श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले यांच्या नावाने ही बाजार समिती या ठिकाणी ओळखली जाणार आहे.
मला ज्यावेळेस श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि निमंत्रण देताना या बाजार समितीची संकल्पना सांगितली, त्यावेळी मला खरोखर अतिशय मनापासून आनंद झाला. आमच्या शेतकऱ्याला त्याच्या शेतमालाला योग्य भाव जर मिळायचा असेल तर चांगला बाजार असणं हे महत्वाचं आहे. शेतकरी असेल, अडतिया असेल, व्यापारी असेल, हे सगळे मिळून हा बाजार त्या ठिकाणी तयार होतो. आणि या बाजारामध्ये जर उत्तम व्यवस्था असली तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य हा भाव त्या ठिकाणी मिळू शकतो. आज आपण पाहू शकतोय की जवळपास 15-15.5 एकरमध्ये अतिशय प्रशस्त अशा प्रकारची इमारत या ठिकाणी तयार होती आहे. 130 कोटी रुपये याकरता खर्च होत आहे आणि मी असं म्हणेन की कदाचित ही इमारत पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातला सगळ्यात आधुनिक बाजार आणि आधुनिक बाजार समिती ही आपली साताऱ्याची बाजार समिती असेल. सर्व प्रकारच्या सोयी शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आपण तयार करतोय, व्यापाऱ्यांकरता तयार करतोय. फ्रूट मार्केट आहे, भाजीपाला मार्केट आहे, व्यापारी गाळे आहेत, कांदा बटाटा मार्केट आहे, भुसार मार्केट आहे, कोल्ड स्टोरेज आहे, सेल हॉल आहे, गोदाम आहे, कोल्ड स्टोरेज, सगळ्या गोष्टी ज्या ज्या आवश्यकता आहे. आणि त्यासोबत शेतकरी भवनाची इमारत आहे, व्यापारी भवनाची इमारत आहे, हमाल भवनाची इमारत आहे, वेब्रिज आहे, STP आहे. ज्या ज्या गोष्टी आधुनिकतम अशा प्रकारच्या इमारतीत असू शकतात अशा सगळ्या इमारती या इमारतीमध्ये त्या ठिकाणी घेण्यात आल्या आहेत.